तू डोक्यात पाणी का रे? उडवलं असतं ना आता मला.
तुला बळ तरी उडवण कमी, तू आपली जान आहे.
अजून
अजून काय नाही, हृदय, किडनी, फुफ्फुस, लिव्हर सगळं तूच आहे.
तुला माहितीये का हे सगळं तुझं आता बाद व्हायचं वय आहे आणि बाद झालेलं पण आहे, त्या वयात आहे तू.
तसं नाही, एखाद्या गोष्टीला उशीर होतो माणसाला.
तुला लयच उशीर झालाय.
नाही झालेला असला तरी <laughs> तू कव्हर करून घेशील अशी मला तुझ्याकडून अपेक्षा आहे. तू अशी पायी चालत नको का जाऊ,
मला लोकांच्या अपेक्षा भंग करायची खूप सवय आहे.
पण माझी नको ना करू तेवढी. तू पायी चालताना बघितली तरी मला इकडे छातीत जळजळ होती का.
हा का?
तसं मी तुला घ्यायला पण आलो असतो.
पण मी तुझ्या पायाने नाही ना चालत, तुला त्रास व्हायला. मी माझ्या पायाने चालते.
हा, त्याचं जाऊ दे, मी जरा आता महत्वाचं बोलतो, मुद्द्याचं. <laughs> पहाटे मला स्वप्न पडलं होतं, माझं लग्न झालं होतं, मी नवरा झालतो, मला दोन पोरं पण झालती आणि त्या पोरांची आई तू होती.
तुला एक सांगू का?
हा,
मला पण रात्री स्वप्न पडलं होतं.
आईच्या गावात.
माझ्या स्वप्नामध्ये तू होता आणि तुझ्या कानाखाली मी माझ्या चपलेने आवाज काढला होता.
अरे वा, अरे काय तू असं बोलती, शोभत का तुला नवऱ्याला?
तुला शोभतं का? तुला शोभतं का? जास्त बोलू नको, समजलं ना? मला टाइम नाही तुझ्यासोबत बकबक करायला.
नाही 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 नाही, दरवेळी तू माझा अपमान करते बरं का असा.
अपमान करते म्हणजे तुला कळतं का तू कोणाला विचारतोय ते?
मग तुला तरी कळतं का तुला कोण विचारतोय ते?
कोण विचारतोय? म्हातारा? अरे तुझं बघ ना डंगऱ्या, अर्ध्या गौऱ्या मसनात गेल्या.
अर्ध्या गावऱ्या मसनात गेल्या म्हणून काय झालं, उरलेल्या अर्ध्या आपण दोघं मिळून नेऊन टाकू.
हे बघ, तुला मी पहिलं आणि शेवटचं सांगते.
काय?
मी पहिल्यापासून तुला नाहीच म्हणले आणि आता पण माझा नकारच आहे.
मी पण तुला पहिलं आणि शेवटचं विचारतोय, तू हो म्हणणार आहे का नाही मला?
नाही म्हणणार.
का नाही म्हणणार? अगं माझ्यासारखा एवढा देखना पोरगा तुझ्या मागं लागलाय आणि तुझं दरवेळी नाही नाही असतं.
तुला अशी लाजबीज काय वाटत नाही का रे स्वतःला पोरग म्हणून घेताना? नेहमी अर्ध्या वयाचा माणूस तू आणि स्वतःला पोरग म्हणून घेतोय.
<laughs> मला लाज फक्त दुपारी 2 ते 4 वाटती, त्याच्यानंतर नाही वाटत.
काय करतो?
काय करतो म्हणजे तू काय करते ते सांग, हो का नाही?
तुला सांगितलं ना मी नाही.
काय नाही नाही नाही, तू हो म्हण बर का, दरवेळी झालंय तुझं.
तुला मी सांगितलंय दरवेळी नाही म्हटले ना तर आता पण नाहीच आहे. जास्त परत परत तेच विचारू नको.
तू हो म्हणणार आहे का नाही?
तू ऐकणार आहे का नाही?
काय
काय म्हणजे मी तुला काय सांगितलंय? नाहीच आहे ना माझं पहिल्यापासून, तर मी नाहीच म्हणणार ना.
असं कसं नाही? दरवेळी आलो की तुझं नाही नाही नाही. आज मला काय माहिती नाही, आज तू हो म्हणायचंच. तू हो म्हणणार आहे का नाही?
तुला ऐकायचं का?
हा हा.
हो म्हणू का? ओ ए, ऐका रे, ए माणसांना बघा, यो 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 अर्ध्या वयाचा माणूस मला नुसता त्रास देतोय, माझ्या मागं लागला, मला म्हणतोय हा म्हणा. ओ बाबा, ऐका कोण?
ए ए ए ए
हाय का कोण? ए इकडे ये, इकडे ये.
ओ काय नाही काय नाही.
काय नाही नाही, ह्यो माणूस लय वैताग देतोय मला. ओ, बाबा, बाबा, बाबा.
गेला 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 तो गेला. ऐक ना, आपल्या आपल्या दोघांचा विषय दोघातच मिटू ना.
काय?
लोक काय लोक
दोघाचा विषय दोघांमध्ये मिटतच नाही. अरे तुला लाज वाटते का? ओ बाबा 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 बाबा,
ओ काय रे काय रे काय रे गपकी, असं असतं का कुठं?
असंच असतं माझ्याकडं.
हे अर्ध ए आबा आबा, काय नाही झालं आबा?
ओ बाबा, कोण आहे का?
ए गपकी, आपल्या दोघातच मिटवून घेऊ ना.
काय दोघात मिटवायचंय?
ए, काय झालं काजल?
अहो बघ ना, ह्यो बाबा नुसता वैताग देतोय मला, रोज रस्त्यामध्ये अडवतोय, रोज रस्त्यात अडवतोय हा.
तसं काय नाही, ताईंचा गैरसमज झाला होता थोडा.
अयो
गैरसमज ती काय येडी फिडी होय तेव्हा.
तू एवढं काय ओरडत होती?
आता एवढं एवढं काय म्हणतोय मला, आता म्हणतोय तू माझ्या लेकराची आई होती आणि मला दोन पोरं होते आणि काही बोलतोय तोंडाला येईन ते मला हा म्हण म्हणून.
अरे मग केस गेली याची.
अरे टाकले
अहो केस नाही गेली, कपाळ मोठं आहे माझं.
अरे तुला
I, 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 I.
अरे तो हाणाचा चप्पल काढून त्याला.
अरे मला एकटीला जपला असं यो.
काय याची नाटक कर.
अय
हाण ना, हाण ना तू त्याला नीट चांगला निबर हाण चोप.
आणलेला त्याचं काय झालं माहितीये का? रस्त्याने येताना फक्त ताई पायी चालल्या होत्या, म्हणलं थोडीफार मदत करावं त्यांची, तर त्यांचा गैरसमज झाला, त्या काही बोलायला लागल्या मला.
अरे एवढ्या मोठ्या नाही ओरडणार गैरसमज झाल्यावर.
तसं नाही, काटा बिटा टोचला असेल त्यांना म्हणून ओरडल्या.
तू निघ, तू निघ बरं. परत रस्त्यात दिसला सांगतो मग तुला. बस गाडी चल,
नाही नाही त्याच
तू परत पहिलं फक्त मला बोल, मग तुला सांगते.
नाही नाही.
किती वेळ आहे
बस गाडीवर.
चल
आता? 8-9 वेळा झाला असं ह्याचं माहिती का?
ती बिना लग्नात राहिलं ना त्याच्यामुळे करतोय असं येड्यावानी.
वळू सोडला ह्याला गावाला.
म्हणजे दुसऱ्या पोरी नाही तोय
निघ चल,
येऊ का?
दिन थोबाडीत नीट.
निघ चल.
माणूस की ऐका नाही काय?
माणूस की गेली त्याला लावी.
अरे टकलं पडलंय त्याला फार. किस
बघ
मला काय राहिलंय का त्याच्यात आता?
तर राहिलेत का?
बघा ना आता तुम्हीच.
ते सगळं झालं. ही जाऊ दे मरू दे. मी विचारलो होतं काय झालं.
आता एक निपटत नाही कवर. आता ऋषी तू पण झाला का चालू?
अरे मला वाट
अरे तू रोज माया बरं तुला कळत कसं नाही? माया घरच्या बाहेर सोयरी घेऊन झालं त्या घरी.
आता मला काय माहिती, तू सोयरी घेऊन चालला हापचड्डी वाला तिच्या पुढं.
मग ह्यांनी काय होतं तेव्हा त्याला? मी काम करीत होतो ना इथं.
बरं जाऊ दे, बघ तेवढं विचार करून.
तर तुला अजून पण तिथंच का?
चल बाबा जातो.
मला कोणालाच नाही बोलायचं.